दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार उच्चशिक्षित महिला नेत्या सौ राधा उर्फ दीपाली उदय पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. मतदारसंघातील गावागावात, घराघरात राधा उर्फ दीपाली पाटील आणि युवा नेते उदय पाटील यांनी गाठीभेटींना सुरुवात केली. गावोगावी भेटी देत प्रत्येक गावातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या जात असून आपली भूमिका व विकासाची दृष्टी मतदारांपुढे मांडली जाते. त्यामुळे मतदारसंघात महिला नेत्या, सामाजिक कार्यकर्त्या सौ राधा उर्फ दीपाली पाटील यांची लोकप्रियता वाढत चालली असून मतदारसंघात राधा पाटील यांचा प्रचार जोर धरतोय. त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेसचा झेंडा पुन्हा फडकणार असं बोललं जात आहे. Marathi S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.
मतदारसंघामधून काँग्रेसची उमेदवारी माझ्या पत्नीला मिळालेली आहे आणि 100% आम्ही दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामधून 2 पंचायत समिती आणि दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामधून एक जिल्हा परिषद निवडून नक्की येणार.
काँग्रेस संघटना, शिवसेना उबाठा या तिन्ही पक्षाच्या वतीनं आपली महाविकास आघाडी शिरोळ तालुक्यामध्ये झालेली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं तालुक्याच्या पायाभूत सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या 9 वर्षामध्ये ज्या निवडणुका झालेल्या नव्हत्या त्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि यामध्ये अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणामध्ये काँग्रेस या महाविकास आघाडीकडं उमेदवारांची जोरदार मागणी झालेली आहे. आणि त्याप्रमाणे आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब, माजी खासदार राजू शेट्टी साहेब, आदरणीय गणपतदादा पाटील साहेब, शिवसेनेचे आदरणीय मधुकर पाटील साहेब यांच्या सगळ्या आणि इतर मित्र पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व उमेदवार फायनल करून आज सगळे फॉर्म आम्ही पूर्ण करत आहोत आणि अत्यंत तालुक्यामध्ये चांगलं वातावरण निर्मिती झालेलं आहे. निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे की आमचे उमेदवार अगदी सक्षम असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. सर्व गटातटांना सांभाळून घेऊन सर्व जाती पातीच्या उमेदवारांना संधी देऊन त्यांचा अनुभव आणि याच्या मेरिटच्या जोरावर आपण उमेदवारी देण्याचं काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये तालुक्याचा विकास कसा झाला पाहिजे, पायाभूत सुविधा कशा पुरवठा केल्या पाहिजेत, मग पाणी पुरवठा असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, पशुसंवर्धन असेल, ज्या काही हे आहेत पण त्रिसूत्री व्यवस्था आहे. यशवंतराव चव्हाण असतील, महात्मा गांधींनी सांगितलेलं होतं की खेड्याकडे चला. यशवंतराव चव्हाण यांनी निर्माण केलेली त्रिसूत्री व्यवस्था जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ही सक्षम कशी झाली पाहिजे, खेड्यातल्या लोकांना चांगल्या सुविधा कशी मिळाल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून त्याचं नियोजन केलेलं आहे आणि सक्षम उमेदवार निवडलेले पाहिजेत. तालुक्याच्या दृष्टिकोनातून मी सगळ्या आपल्या माध्यमातून विनंती करतो की आमच्या या महाविकास आघाडीला आपण सगळ्या उमेदवारांना भरघोस अशा मतांना निवडून द्यावं आणि तालुक्यातला जो रखडलेला विकास आहे तो पूर्ण करण्याची संधी द्यावी. काँग्रेसचे जिल्हा परिषद दत्तवाड उमेदवार दीपाली उदय पाटील, आलास I I Patil, Yadrav मतदारसंघ, अमोल नाव काय अर्चना अमोल चौगुले हे 3 जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत. पंचायत समितीचे आपले अर्जुन पंचायत समितीचे उमेदवार आदरणीय परीट वहिनी आहेत, आलासचे दानोळी वहिनी आहेत. परत आपल्याला नांदणी पंचायत समितीमध्ये दोन अर्ज दिलेले आहेत, मेत्रे आणि माळी. त्यानंतर याला दारुडीला आपल्याला शिंदे वहिनी आणि होगले वहिनी असे तिथं दोन उमेदवार आहेत. शिवडोन उमेदवारीला मालगावे वहिनी आहेत. हे सगळे 6च्या 6 दत्तवाडला आपला नाही, दत्तवाड फक्त जिल्हा परिषद.